इंदिरानगर दैठणकरनगर जोडणारा पुलावरील खड्डा जीवघेणा, लवकर दुरुस्ती करा, महिला शौचालय जाण्यास पूल उभारा, माजी सभापती शांताराम राजपूत व समाज बांधवांच्या वतीने आयुक्तांना निवेदन. धुळे शहरातील प्रभाग 1 मधील वलवाडी परिसरातील इंदिरानगर दलित वस्तीमध्ये नाला असून या नाल्यावर छोटेखानी पूल असून या पुलाला मोठ्या स्वरूपात खड्डा झाला असून या खड्ड्यामुळे अनेक अपघात होत आहेत. 2 दिवसापूर्वीच या ठिकाणी लहान बालक खड्ड्यात पडल्याने जखमी झाला, परंतु सुदैवाने या ठिकाणी जीवितहानी टळली. परंतु यापुढे सदर खड्डा लवकरात लवकर दुरुस्त करून पूल दुरुस्त करण्यात यावा. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांना असल्याने या ठिकाणी पूल नसल्याने शौचालयासाठी रस्ता पार करावा लागतो, पाण्यातून जावं लागतं. त्यामुळे या ठिकाणी पाण्यात पडून महिला जखमी होतात, अपघात होत असतात. त्यामुळे सदर या ठिकाणी देखील महिलांना शौचालयात जाण्यासाठी छोटेखानी पूल उभारण्यात यावा असे मागणीचे आशयाचे निवेदन आज मनपा आयुक्त यांना माजी सभापती शांताराम राजपूत व सर्व समाज बांधवांच्या वतीने, स्थानिक नागरिकांच्या वतीने देण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी माजी समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद धुळेचे शांताराम दादा राजपूत, एकलव्य आदिवासी सेवा समितीचे अध्यक्ष अशोकभाई धुलकर, नंदाबाई वाघ, ज्योती मजदे, सोनाली वाघ, रमाबाई मोरे, अनिता सरदार, जयश्री सिरसाट, रेखा पाथरवट, SK Deore, Vishnubai Indase, Shubham More, Kiran Jayraj आदी सर्वच पदाधिकारी, स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
मॅडम, ते इंदिरानगर आमची दलित वस्ती आहे ती. तर त्याच्यावर जो नदीवर पूल आहे सुशी नाल्यावर, तर इंदिरानगर ते दैठणकर नगर यांना जोडणारा पूल आहे. त्या पुलावर एक मोठा खड्डा पडलेला आहे, सोबत फोटो जोडली आहे. तर काल एक 10-12 वर्षाचा पोरगा पडला आणि त्याला इतकं लागलं, तर ते आता ठीक आहे, पण याच्यामुळे संभाव्य खूप मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून त्या पुलाची लवकरात लवकर देखभाल दुरुस्ती करावी या विनंतीसाठी आम्ही आलो आहे. आणि दुसरा विषय दुसऱ्या पुलाचा आहे बाजूचा, तर तिथं बी महिलांना शौचालयात जाण्यासाठी तो पूल खूप गरजेचा आहे मॅम. तर नदीच्या तिकडच्या बाजूला आपल्या महापालिकेचं सुलभ शौचालय फोटो जोडले मागे. तर लहान म्हणजे लहान बालकं, वृद्ध महिला जाता येताना त्या पाण्यातून प्रवास करतात आणि पडतात.
पूल नाही आहे का?
नाही आहे मॅडम, नाही.
बनवायचा आहे.
हां, तर खूप हाल होतात त्या.
कुठला एरिया आहे?
तोच एरिया आहे पुढचा, इंदिरानगरचा पुढचा एरिया आहे.
गरीब वस्ती आहे.
खूप खूप मोठी बिकट समस्या आहे मॅडम. तर
शाळेत जाण्यासाठी बी त्रास होतो, लहान मुलांना पाण्यात न जावं.
एवढी चौकशी करावी ही विनंतीसाठी आलो.
आज महापालिकेमध्ये निवेदन देण्याचे कार्यक्रम जो घेतला आहे, आपल्या इंदिरानगर वस्तीमध्ये जी बिकट परिस्थिती झालेली आहे, जी इंदिरानगर ते दैठणकर नगर या नदीवरील पूल जो तुटलेला आहे आणि एक मोठा असा खड्डा त्या पुलाला पडलेला आहे आणि त्या पुलाच्या खड्ड्यामध्ये 2-3 दिवसापूर्वी लहान म्हणजे 12-13 वर्षाचा मुलगा पडला आणि त्याला खूप इजा झाली. तर याच्यापुढे आबालवृद्ध त्या पुलावरून वापरणं खूप जिकरीचं झालेलं आहे. तरी शासनाला विनंती करण्यासाठी आज आम्ही इथे महापालिकेमध्ये आलेलो आहे. आयुक्त साहेबांना विनंती केली तर त्वरित तो पुलाचा तो खड्डा आणि त्या पुलाची दुरुस्ती करावी, जेणेकरून माझ्या गोरगरीब इंदिरानगर दैठणकर नगर वासियांना सुलभ आणि चांगला रस्ता बनेल आणि त्यांच्या जीवितास हानी होणार नाही, याची प्रशासनाला दक्षता घ्यावी. आणि दुसरा विषय असा आहे, जो दुसरा इंदिरानगर तर तू गावठाण याच्यात जोडणारा जो पूल आहे, नदी आहे, त्याच नदीवरती 1 किलोमीटर अंतरावरती पुढे तर पश्चिमेकडे उत्तरेकडील जी वस्ती आहे ती दक्षिणेकडे जाण्यासाठी रोज शौचालयात आबालवृद्ध महिला या बुजुर्ग महिला गुडघ्या गुडघ्या पाण्यातून त्या नाल्यातून उतरतात आणि तिकडे शौचालयात जातात आणि त्या नदीच्या पाण्यामध्ये पडतात, हातपायांना लागतं आणि रोजचा कार्यक्रम आहे. म्हणून साहेबांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर तिथे बी नवीन एक छोटासा पूल बनवावा आणि या माझ्या गोरगरीब जनतेला न्याय द्यावा. या निवेदनासाठी आम्ही इथं आयुक्त साहेबांकडे आलो होतो.